आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सुधारित वेतन स्तराच्या संदर्भातला आहे. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवाल खंड दोन मधील शिफारशीनुसार काही संवर्गांना सुधारित वेतन स्तर मंजूर करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आजचा हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. एका पदाच्या संदर्भातला हा शासन निर्णय असून त्यांचा वेतन स्तर जो यस चौदा होता तो आता यस पंधरा राहणार आहेत. कोणत्या पदाच्या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवाल खंड दोन मधील शिफारशी संदर्भात संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर समितीने केलेल्या शिफारशीनुसार ज्या संवर्गांना सुधारित वेतनस्तर मंजूर केलेले आहेत त्या संवर्गाची यादी उक्त शासन निर्णयासोबतच्या विवरणपत्र अद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. उक्त विवरणपत्रामध्ये अनुक्रमांक सदतीस येथे लघुलेखक निम्न श्रेणी या पदाचा वेतनस्तर यस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे ऐवजी यस पंधरा एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे असा सुधारित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स मुंबई संस्थेतील आस्थापनेवरील लघुलेखक या पदास सुधारित वेतनस्तर लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स मुंबई संस्थेच्या आस्थापनेवरील लघुलेखक संवर्गातील पदांना संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये सुधारित केलेला वेतनस्तर यस पंधरा एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे लागू करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे.
सदर संवर्गातील पदांना सुधारित वेतन स्तर लागू करताना संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस व संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील आदेश तसेच अटी व शर्ती लागू राहतील. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स मुंबई संस्थेतील लघुलेखक या पदनामाऐवजी लघुलेखक निम्नश्रेणी असे पदनाम करण्यात येत आहे. त्याप्रमाणे उक्त संस्थेतील सर्व कार्यालयीन अभिलेखांमध्ये दुरुस्त करावी. तसेच लघुलेखक संवर्गातील कर्मचाऱ्यांचे सदर सुधारित वेतन स्तर त्यांच्या नियुक्ती पदोन्नतीच्या दिनांकापासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावे. प्रत्यक्ष लाभ दिनांक एक दोन दोन हजार तेवीस पासून अनुज्ञेय राहील. तसेच दिनांक एक एक दोन हजार सोळा ते दिनांक एकतीस एक दोन हजार तेवीस या कालावधीतील कोणतीही थकबाकी संबंधितास अनुज्ञेय राहणार नाही. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे पंच्याहत्तर ऑब्लिक सेवा नऊ दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.